महापालिकेच्या आरोग्य विभागानं बोगस डॉक्टर रॉय याच्या दवाखान्याला कुलूप ठोकलं. इकडे आणखीन एक बोगस डॉक्टर CK मंडल हा दोन आरोपींसह पसार झालाय.
मूळव्याधीवर इलाज करण्याचा दावा करणारा बोगस डॉक्टर CK मंडल याच्यावर 14 जुलै रोजी गुन्हा दाखल झाल्यानंतर तो बेपत्ता झाला आहे. पोलिसांनी त्याला नोटीस देऊन चौकशीसाठी हजेरीच्या अटीवर सोडलं होतं. तर 17 जुलैला कारवाई झालेल्या तुषार रॉय याच्या कुमठा नाका परिसरातील दवाखान्याला कुलूप ठोकण्यात आलं आहे. महापालिका आरोग्य विभागाच्या पथकानं बोगस डॉक्टरांविरुद्ध मोहीम सुरू केली आहे. त्याअंतर्गत मंडल आणि रॉय यांच्यावर कारवाई झाली. मंडल हा निसर्ग उपचाराचा पदवीधर असून आयुर्वेद आणि ॲलोपॅथी उपचार करत होता. तर रॉय हा इलेक्ट्रो नॅचरोपॅथीचा पदवीधर असून तोही आयुर्वेद आणि ॲलोपॅथीचा उपचार करत होता. दोघांच्या दवाखान्यावर छापे टाकून कारवाई करण्यात आली. CK मंडल याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून सध्या तो बेपत्ता आहे. त्याचा शोध घेऊन तपास केला जाईल. सहकार्य केलं नाही तर न्यायालयाच्या आदेशानुसार कारवाई होणार, अशी माहिती फौजदार चौडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांनी दिली. बोगस डॉक्टर तुषार रॉय याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून नियमानुसार नोटीस देऊन त्याला सोडण्यात आला आहे. 2 महिन्यात दोषारोपपत्र दाखल होईल, त्यावेळी न्यायालयातून नव्यानं जामीन मिळवावा लागेल, अशी माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर यांनी दिली.